हंचिनाळ येथे 400 वृक्षांची लागवड उद्योजक संभाजी कोपार्डे यांनी स्वखर्चातून राबवला उपक्रम. आपली सामाजिक जबाबदारी ओळखून उद्योजक संभाजी कोपार्डे यांनी KS हंचिनाळ गावामध्ये जवळपास 400 वृक्षांची लागवड केली. हा उपक्रम त्यांनी स्वखर्चातून राबवला असून ही झाडे मोठी होईपर्यंत त्यांची निगा व खतपाणी पुरवण्याची संपूर्ण जबाबदारी कोपार्डे यांनी घेतली आहे.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला उद्योजक संभाजी कोपार्डे, वन अधिकारी PG Gokak, सामाजिक कार्यकर्ते तायगोंडा पाटील यांच्या हस्ते KS हंचिनाळ ते सुळकूड रोडवर 400 रोपांची लागवड करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांच्या स्वागत केलं. सामाजिक कार्यकर्ते तायगोंडा पाटील यांनी वृक्षारोपणाची संकल्पना सुचवली. यावेळी बसगोंडा पाटील, सचिन पाटील, गिरीश पाटील, शिवानंद पाटील, अण्णासो जाधव, आनंदा चौगले, तुकाराम कुंभार, रमेश राठोड, दिनकर कोंडेकर, राम पवार, वन कर्मचारी बाबासाहेब बागे व ग्रामस्थ उपस्थित होते.
हंचनाळ, तालुका निपाणी येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. आज ह्या कार्यक्रमासाठी वन विकास अधिकारी माननीय PB Gokak साहेब आणि आपल्या हंचनाळ गावचे पुढारी आणि एक सच्चे कार्यकर्ते तायगोंडा पाटील साहेब, तसेच आजच्या ज्या फार्महाऊसचे मालक महादेव कोपार्डे आणि सर्व ग्रामस्थ यांच्या साक्षीने आज इथं वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. आणि हा कार्यक्रम श्री तायगोंडा पाटील साहेब यांनी 4 दिवसापासून खूप चांगल्या पद्धतीने मॅनेज करून आज हा कार्यक्रम सक्सेसफुल पद्धतीने तिने आज करून दाखवला. आणि मला खरंच काल गॅरंटी नव्हती की एवढ्या मोठ्या पद्धतीने ते कार्यक्रम करतील, मला माहीत नव्हतं. फक्त मला म्हटले की एक अधिकारी साहेबांना बोलवायचं आहे आणि कार्यक्रम घ्यायचा वृक्षारोपणाचा. पण इथं आल्यानंतर बघितलं तर बरेच गावातले चांगले कार्यकर्ते सगळे लोकांना बोलवून चांगल्या पद्धतीने कार्यक्रम राबवला. त्याबद्दल पहिल्यांदा मी तायगोंडा पाटील साहेबांचा सदिच्छा आभार मानतो. आणि अशाच पद्धतीने प्रत्येक वर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घ्यायचा हा माझा एक निर्धार आहे. आणि आता मी जिथं जागा म्हणजे झाडं लावलेले आहे वन विभागाने, आणि ज्या ठिकाणी झाडं आता सध्या खराब झालेली आहेत किंवा ती आता तिथं नाहीत, त्या ठिकाणी मी पुन्हा तिथं झाडं लावण्याचा या वर्षीचा मी एक उपक्रम राबवणार आहे. आणि अशा पद्धतीनं इथं जास्तीत जास्त हिरवळ होईल आणि जास्तीत जास्त माझ्या हातून झाडं लावण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.